नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या S S C education Spardha या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत चिन्हांची नावे, चिन्ह केव्हा वापरतात, विरामचिन्हे आणि त्यांचे उदाहरणे बघणार आहोत. केव्हा कसे उपयोग होतात ते आपण या व्हिडिओत बघूयात. चला तर बघायला सुरुवात करूयात. चिन्हांचे नाव आहे पूर्णविराम आणि चिन्ह आहे टिंब, टिंब आहे. आणि केव्हा वापरतात? विधान किंवा वाक्य पूर्ण झाले हे दाखविण्यासाठी वापरतात, बरोबर. जेव्हा वाक्य संपले तेव्हा वाक्याचे शेवटी काय लागते? पूर्णविराम लागते. उदाहरण बघूयात. तो घरी गेला, वाक्य संपलेलं आहे, इथे फुल स्टॉप पूर्णविराम द्यायचा आहे, बरोबर. नेक्स्ट आहे विरामचिन्हे अर्धविराम. अर्धविराम चिन्हाचं जे चिन्ह आहे अशा प्रकारे आहे. टिंब आहे, टिंबेच्या खाली कॉम्यासारखं आहे. दोन छोटी वाक्य केव्हा वापरतात? दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात तेव्हा हे वापर करतात अर्धविरामाचा. आणि उदाहरण आहे ढग खूप गरजत होते, इथे अर्धविरामाचा उपयोग झाला आहे पण पाऊस नाही. ठीक आहे, अशा प्रकारे अर्धविरामाचा उपयोग केला जातो. नेक्स्ट बघूयात आपण स्वल्पविराम. स्वल्पविरामाचा उपयोग कशा प्रकारे केला जातो? स्वल्पविरामाचं चिन्ह असे आहे, अशा प्रकारे एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ आल्यास स्वल्पविरामाचा उपयोग होतो. हुशार, अभ्यासू, खेळकर अशा प्रकारे एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ आलेले आहेत म्हणून स्वल्पविरामाचा उपयोग केलेला जातो. संबोधन दर्शविताना केला जातो. इथे बघा संबोधन दर्शविलेले आहे, मधू इकडे ये असे संबोधन दिलेले आहे म्हणून इथे स्वल्पविरामाचा उपयोग केला जातो. हे, की, असे यासारख्या शब्दांनी दोन वाक्य जोडताना उपयोग केला जातो. त्याला असे वाटले की, इथे बघा कीच्या अगोदर त्याला वाटले स्वल्पविराम की आपण तिथे जायला हवे, अशा ठिकाणी स्वल्पविरामाचा उपयोग केला जातो.
नेक्स्ट आहे अपूर्ण विराम. अपूर्ण विरामालाच उपपूर्ण विराम असे म्हणतात. अपूर्ण विरामाचं चिन्ह सिम्बॉल असं आहे, दोन डॉट, खाली एक डॉट आणि एक वर एक डॉट. ठीक आहे. वाक्याच्या शेवटी तपशील द्यावायचा असल्यास अपूर्ण विरामाचा उपयोग केला जातो. पुढील क्रमांकाचे उदाहरण बघा. पुढील क्रमांकाचे विद्यार्थी उत्तीर्ण झाले. इथे अपूर्ण विरामाचा उपयोग केला जातो. अपूर्ण विरामांचा अशा प्रकारे उपयोग केला जातो. नेक्स्ट आहे प्रश्नचिन्ह. तर चिन्ह असं आहे, अशा प्रकारे आहे. प्रश्नार्थक वाक्यांच्या शेवटी प्रश्नचिन्ह हे वापरले जाते. उदाहरण बघा, तू केव्हा आलास, प्रश्नार्थक चिन्ह इथे आहे. शेवटी प्रश्नार्थक चिन्ह लागते. एखाद्या माहितीच्या अधिकृततेबद्दल शंका असेल किंवा लेखकांचा मतभेद असेल तर कंसात प्रश्नचिन्ह टाकले जातात. इथे उदाहरण बघा, आमचे विद्वान मित्र. इथे काय आहे, अधिकृततेबद्दल शंका आहे, लेखकांचे मतभेद आहे. आमचे विद्वान मित्र, इथे काय आहे, शंका आलेली आहे, म्हणून हे प्रश्नार्थक चिन्ह दिलेले आहे. नेक्स्ट आहे उद्गार चिन्ह. उद्गार चिन्हाचा सिम्बॉल असा आहे, उलटा आय, बरोबर. उत्कट भावना व्यक्त करताना ती दाखविणाऱ्या शब्दांच्या शेवटी उद्गार चिन्हांचा उपयोग केला जातो. उदाहरण बघूयात, अरे रे तो नापास झाला, इथे उद्गार चिन्हाचा उपयोग आहे. शाबास, छान खेळलास, इथे उद्गार चिन्हाचा उपयोग केलेला आहे. अशा प्रकारे उदार उद्गार चिन्हांचा उपयोग केला जातो. नेक्स्ट अवतरण चिन्ह बघणार आहोत. अवतरण चिन्हांचा उपयोग दोन प्रकारे केला जातो, दुहेरी आणि एकेरी. दुहेरी अवतरण चिन्हे असे आहेत, या असं चिन्ह आहे आणि एकेरी अशा आहे. दुहेरी अशा प्रकारे आहे आणि एकेरी अशा प्रकारे आहे. बोलणाऱ्यांच्या तोंडचे शब्द दाखवण्याकरता यांचा उपयोग केला जातो. तो म्हणाला मी येईन. दुसरा व्यक्ती जो बोलेल त्यांना त्यांच्या जागी काय करायचं आहे, दुहेरी इन्व्हर्टेड कामाचा उपयोग करायचा आहे अवतरण चिन्हाचा. एखाद्या शब्दावर जोर द्यावायचा असता तसेच मुख्य गोष्ट सूचित करण्यासाठी उपयोग केला जातो. इथे बघा, वर्ण, मूल ध्वनींना असे वर्ण असे म्हणतात. जेव्हा आपण वाक्य बघत असतो तेव्हा वाक्याचे नाव लिहिलेले असते, तेव्हा आपण असे सिंगल इन्व्हर्टेड कॉमा दिलेला असतो. एकेरी, दुसऱ्यांचे मत अप्रत्यक्षपणे सांगताना उपयोग केला जातो. इथे बघू शकता तुम्ही, व्याकरणाचा अभ्यास महत्त्वाचा, इन्व्हर्टेड कामा दिलेला आहे इथे. अशा प्रकारे अवतरण चिन्हाचा उपयोग केला जातो. नेक्स्ट आहे संयोग चिन्ह. संयोग चिन्हाचं चिन्ह जे आहे आडवी रेस, छोटी आडवी रेस. अपसरण चिन्हाची जी आहे मोठी आडवी रेस आहे आणि संयोग चिन्हाची छोटी आहे. दोन शब्द जोडताना याचा उपयोग केला जातो. ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यास या सिम्बॉलचा उपयोग केला जातो. विद्यार्थी भांडार, प्रेम विवाह दोन शब्द जोडण्यासाठी उपयोग करा केला जातो. आणि ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिला, बघा इथे शाळा आणि शब्द अपुरा राहिलेला आहे, शाळेपुढील लिहायचं होतं पण इथे जागा नसल्यामुळे पुढील साईडला खाली खालच्या ओळीत लिहिलेलं आहे. अशा प्रकारे संयुक्त चिन्हाचा उपयोग केलेला जातो. नेक्स्ट बघूयात अपसरण चिन्ह. अपसरण चिन्ह कशा प्रकारे उपयोग करतात. अपसरण चिन्हाचं सिम्बॉल आहे संयोग चिन्हाच्या थोडं लांब, थोडं मोठं. बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास यांचा उपयोग केला जातो. स्पष्टीकरण द्यावयाचे असल्यास उपयोग केला जातो. इथं बघा, बोलता बोलता विचार मालिका तुटलेली आहे या उदाहरणामध्ये. मी तिथे गेलो पण पुढे काय बोललाच नाही, त्याच्यामुळे विचार मालिका तुटलेली आहे, इथे उपयोग केलेला आहे. इथे बघा, स्पष्टीकरण द्यायचे असल्यास तो मुलगा ज्याने बक्षीस मिळवले आपल्याला शाळेत आपल्या शाळेत आहे, इथे स्पष्टीकरण दिलेले आहे. नेक्स्ट आहे विकल्प चिन्ह. विकल्प चिन्ह म्हणजेच काय, किंवा सिम्बॉल असा आहे विकल्प चिन्हाचा. एखाद्या गोष्टीला पर्याय सुचवायचा असल्यास यांचा उपयोग केला जातो. विद्यार्थ्यांने आई किंवा वडील किंवा स्थानिक पालकांना ही माहिती देणे आवश्यक आहे. बरोबर, या सिम्बॉलचा किंवा म्हणून उपयोग केला जातो. नेक्स्ट बघूयात आपण गोल कंस. गोल कंस म्हणजेच काय, इंग्लिशमध्ये ब्रॅकेट. ब्रॅकेटमध्ये कोणती तरी सूचना आपण महत्त्वाची देत असतो टीप म्हणून, ती एखादी गोष्ट मुख्य मुद्द्यात घालवायची नसेल पण सांगणे आवश्यक असेल तेव्हा गोल कंसात ती माहिती टाकली जाते. काही लोकांनी संस्थेच्या पैशाचा योग्य उपयोग होत नसल्याची, इथे बघा कंस आलेला आहे, हे महाभाग संस्थेचा देखभाल खर्च देत नसले तरी इथे कंसाचा उपयोग केलेला आहे. अशा प्रकारे गोल कंसाचा उपयोग केला जातो. नेक्स्ट आहे लोपचिन्ह. लोपचिन्हांचा उपयोग कशा प्रकारे केला जातो? उपयोग एखादा मुद्दा अपूर्ण असताना मध्येच तोडायचा असताना उपयोग केला जातो.
लोपचिन्हांचा चिन्ह असा आहे dot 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 dot. जेव्हा आपण रिकामी जागा भरतो तेव्हाही आपण लोपचिन्हाचा उपयोग केला करतोय आपण. आयुष्य एक सुंदर कलाकृती टिंब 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 आज विचार करताना जाणवतं. काहीतरी रिकाम्या जागा भरताना आपण या लोपचिन्हांचा उपयोग केला जातो. नेक्स्ट आहे एकेरी दंड, दुहेरी दंड. एकेरी दंडाचं चिन्ह असं आहे, दुहेरी दंडाचं चिन्ह असं आहे. हे चिन्ह आपल्याला जुन्या मराठी साहित्यात वापरलेले आढळते. उदाहरणामध्ये बघूयात. आता विश्वात्मके देवे, इथे बघा एकेरी दंड. येणे वागेने तोषावे, एकेरी दंड. तोषुनी मज द्यावे पसायदान हे, इथे बघा दुहेरी दंड आलेला आहे. अशा प्रकारे येथे एकेरी दंड आणि दुहेरी दंडांचा उपयोग केला जातो. सामान्य रचनेतला एक एक चरण पूर्ण झाल्यावर एकेरी दंड, तर चार चरण पूर्ण झाल्यावर दुहेरी दंड असे द्यावे लागतात. नेक्स्ट बघणार आहोत आपण संक्षेप चिन्ह. संक्षेप चिन्हांचा सिम्बॉल असा आहे, अशा प्रकारे डॉट, जसे की पूर्ण विरामचे आहे, पण त्याचा उपयोग अलग अलग आहे. शब्दांचा संक्षेप दाखविण्यासाठी आद्याक्षरापुढे त्यांचा उपयोग होतो. शॉर्टकट कीज पुढे होतो. ता क ताजा कलम, बघा इथे शॉर्टकट आहे. मोरा वाळंबे, इथं मोरेश्वर रामचंद्र. जेव्हा आपण पूर्ण नाव न लिहिता आपण एक शॉर्टकट कीज वापरतो, त्यांना आपण काय करतो, संक्षेप चिन्ह वापरतो. इथे बघा बी ए लिहिलो, बी एस सी संक्षेप चिन्ह आहे ते, M S C, P H D हे काय आहेत, संक्षेप चिन्हे आहेत. अशा प्रकारे संक्षेप चिन्हांचा वापर केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला एक व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.